नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आपण आज चर्चा करणार आहोत की M B B S दोन हजार पंचवीस या सिरीजमध्ये जे काही आपण कॉलेजच्या प्रत्येक कॅटेगरी वाईज त्यांचा कट ऑफ पाहत आहोत, त्या कॉलेजची फीस, त्या कॉलेजमधले इंटेक, त्या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट ह्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. आपण मागच्या पंधरा दिवसापासून ही सिरीज चालू केली, त्यामध्ये आपण चार पाच कॉलेजचे आपण डिटेल पाहिले. आज आपण ह्याच सत्राखाली आपण पाहणार आहोत की जी एम सी म्हणजेच GOVERNMENT MEDICAL COLLEGE SAMBHAJINAGAR याबद्दल आपण आज छत्रपती संभाजीनगर ह्या कॉलेजबद्दल आपण माहिती घेणार आहोत की दोन हजार चोवीस पंचवीस या साली या कॉलेजचा कट ऑफ काय होता कॅटेगरी वाईज, त्यानुसार आपण आज चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या Hi-Tech Educationच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन तुम्हाला जे काही याबद्दल दोन हजार पंचवीसच्या ॲडमिशनबद्दल अपडेट्स आहेत हे आम्ही तुमच्या मार्फत तुमच्यापर्यंत आमच्या Hi-Tech Educationच्या यूट्यूब चॅनल मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू आणि ते तुम्हाला इझिली तुमच्यापर्यंत भेटले जातील. त्यामुळे सबस्क्राईब आणि लाईक करा. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण चर्चा करूया आज की GOVERNMENT MEDICAL COLLEGE Chhatrapati Sambhajinagar. तर पालक मित्र आणि विद्यार्थी हो, ह्या कॉलेजची स्थापना एकोणीसशे छप्पन साली झालेली आहे आणि ह्या कॉलेजची मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस साली या कॉलेजची इंटेक जी होती ही दोनशे सीटची होती आणि ह्या कॉलेजची फीस जी आहे ही कॉलेजची फीस आहे म्हणजे इन्क्लुडिंग आपण डेव्हलपमेंट फीस ते वगैरे जर धरलं तर एक लाख छत्तीस हजारापर्यंत फीस जाते, पण ट्युशन फीस जी आहे एक लाख वीस हजार फीस आहे. तर ह्या कॉलेजचं जे काही कट ऑफ आहे आपण त्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. तर आज जे आपण चर्चा करणार आहोत तर ही ह्या कॉलेजचे जे काही ऍडमिशन होत आहेत की पंच्याऐंशी टक्क्याच्या अंतर्गत जे काही ऍडमिशन होत आहेत, जे सीईटी सेल महाराष्ट्राच्या अंतर्गत त्याची प्रोसेस केली जाते, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आज जे काही आपण चर्चा करणार आहोत तर सर्वप्रथम आपण चर्चा करूयात की जनरल कॅटेगरी ओपन कॅटेगरीमध्ये तिसऱ्या राऊंडला शेवटचा जो काही अलॉटेड मुलगा आणि मुलगी झालेली आहे आपण त्याच्याबद्दल चर्चा करू, त्यांची रँक काय आहे त्याबद्दल चर्चा करू. तर थर्ड राऊंडला जीएमसी औरंगाबादसाठी जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचे मार्क जे आहेत तर मार्क होते त्याचे सहाशे पासष्ट आणि त्याची रँक होती पंधरा हजार एकोणपन्नास. ही मुलाचे कॅटेगरी म्हणजे मुलाच्या बोलतो आपण ओपन कॅटेगरी मधले मुलाचे, त्याचे काही मार्क होते सहाशे पासष्ट आणि मुलीचे जे पण होते जे मार्क होते तिलाही मार्क होते सहाशे पासष्ट, फक्त रँक वेगळा होता, रँक होता पंधरा हजार एकशे एकोणसाठ ओपन कॅटेगरीमध्ये. आता याच्यानंतर पाहूया आपण की ईडब्ल्यू एस. तर ईडब्ल्यू एस मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला त्या मुलाचे जे काही मार्क होते की तर त्याचे मार्क होते सहाशे पंचेचाळीस आणि त्याची रँक होती तीस हजार सातशे एकोणऐंशी. हे आपण ईडब्ल्यू एसचं सांगतोय. आणि त्याच्यानंतर आपण पाहूया ईडब्ल्यू एस मध्ये मुलींचं जे काही लास्ट राऊंडला म्हणजे थर्ड राऊंडला जी मुलगी अलॉट झाली तर तिचा जो काही स्कोर होता तो होता सहाशे शेहेचाळीस आणि रँक होती एकोणतीस हजार आठशे सतरा. आता आपण जनरल आणि ईडब्ल्यू एस पाहिलं. आता आपण पाहूया एसीबीसी. तर एसीबीसी मध्ये जे काही थर्ड राऊंडच्या ज्या मुलाला ॲडमिशन भेटलं त्या मुलाचे स्कोर होता सहाशे साठ आणि त्याचा जो काही रँक होता तो रँक होता अठरा हजार चारशे चौदा सॉरी. आणि मुलींचा जो काही एस सी बी सी मध्ये थर्ड राऊंडला ज्या मुलीला लास्ट मुली ॲडमिटेड झाली त्याचा जे अलॉटमेंट आलं तिचा स्कोर होता सहाशे साठ आणि तिचा रँक होता अठरा हजार नऊशे अडोतीस. तर यानंतर आपण पाहूयात की एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीत जो काही तिसऱ्या राऊंडला मुलगा GOVERNMENT MEDICAL COLLEGE SAMBHAJINAGARला जो काही अलॉट झाला त्या मुलाचे मार्क होते पाचशे चौऱ्याण्णव आणि त्याची रँक होती त्र्याऐंशी हजार आठशे एकोणतीस. आणि त्याच कॅटेगरीमध्ये म्हणजे एस सी कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जी मुलगी लास्ट ॲडमिटेड झाली तिचा स्कोर होता पाचशे एकोणनव्वद आणि तिचा रँक होता एकोणनव्वद हजार दोनशे साठ. आता यानंतर आपण पाहूयात, चर्चा करूयात की एस टी कॅटेगरी. तर एस टी कॅटेगरीमध्ये आपण याच्या आधी बऱ्याच वेळ चर्चा केली की एस टी कॅटेगरीत मुलं म्हणजे कॅटेगरीचे जो काही कट ऑफ आहे तो खूप कमी येतो. तर एस टी कॅटेगरीमध्ये जो काही मुलगा थर्ड राऊंडला अलॉट झाला त्याचा स्कोर होता चारशे एक्क्याण्णव आणि त्याची रँक होती दोन लाख सोळा हजार नऊशे सहासष्ट. तसंच मुलीचा जो काही एस टी कॅटेगरीमधला थर्ड राऊंडचा जो काही कट ऑफ आहे तर त्या मुलीला जो काही अलॉट झाला तिचा स्कोर होता चारशे चौऱ्याऐंशी आणि तिची रँक होती दोन लाख एकोणतीस हजार तीनशे पंचेचाळीस. विद्यार्थी व पालक मित्र, आपण जे काही ह्या गोष्टीची चर्चा करतोय की स्वप्न दोन हजार पंचवीस जी काही सिरीज चालू केली याचा प्रामुख्याने मोठा जो उद्देश आहे विद्यार्थी मित्र तुमच्यासाठी आणि पालक तुमच्यासाठी की आपण हे जे कॅटेगरी वाईज थर्ड राऊंडची जी काही कट ऑफ आपण चर्चा करतो तर याच्या मागचा उद्देश असा आहे की आपल्याला अभ्यास करताना आपण कुठल्या कॉलेजला आपल्याला किती स्कोर लागू शकतो या अनुषंगाने आपण त्याच्यावरती चर्चा करत चर्चा करत आहोत. आपण येणाऱ्या काही दिवसात आपण सेमी गव्हर्नमेंटचे बी अल्टरनेट कॉलेज घेणार आहोत, त्याच्यानुसार बी आपल्याला कळेल. आता जो काही तुमच्या पाल्यांचा स्कोर येतोय की विद्यार्थ्यांचा स्कोर येतोय त्याच्यात आपल्याला किती इम्प्रुव्हमेंट करायची त्या अनुषंगाने आपण ह्या विषयावरती आणि ही जी काय आपण सत्र चालू केलेलं आहे स्वप्न MBBS दोन हजार पंचवीस ची हे त्यासाठी केलं आहे. तर आता पुढच्या कॅटेगरीकडे वळूया आपण. पुढची कॅटेगरी आहे विजे अ. तर विजे अ मध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता सहाशे सत्तेचाळीस आणि मुलगी जी काही त्या कॅटेगरीतनं अलॉट झाली तिचा होता सहाशे तेवीस. यानंतर पाहू आपण एन टी वन म्हणजे एन टी ब. तर एन टी ब मध्ये जो काही मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता सहाशे एक्केचाळीस आणि मुलीचा होता सहाशे सदोतीस. आता याच्यानंतर पाहूया आपण एन टी टू म्हणजे N T two N T C. तर एन टी सी मध्ये जे काही मुलाचा जो काही थर्ड राऊंडला जो स्कोर आला तो आला सहाशे पंचावन्न, म्हणजे सहाशे पंचावन्न वाला मुलगा थर्ड राऊंडला last admitted N T C मध्ये एन टी टू मध्ये ऍडमिटेड झाला. त्याचबरोबर मुलीचा एन टी सी मध्ये जो काही आहे जो काही मुलगी अलॉट झाली तिला थर्ड राऊंडला जे काही कॉलेज भेटलं G M C Aurangabad Sambhajinagar, तिचा स्कोर होता सहाशे पंचेचाळीस. आता याच्यानंतर आपण पाहूयात की N T three N T ड, जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की एन टी ड चा जो कट ऑफ येतो हा ओबीसी आणि ओपनच्या एकदम बरोबर असतो, सिमिलर एखाद मार्क मागं पुढं. त्यामुळंच विद्यार्थ्यांनी आपण ज्या कॅटेगरीत आहेत त्या कॅटेगरीच्या अनुषंगाने त्या पद्धतीत आपण स्कोर केल्याच्या नंतर कुठल्या कॉलेजला अलॉट होतो त्या अनुषंगाने आपली मानसिकता पण तयार होते. तर एन टी ड मध्ये जो थर्ड राऊंडला जो मुलगा अलॉट झाला त्याचा जो स्कोर आहे तो आहे सहाशे एकोणसाठ आणि ओपनचा जो होता सहाशे पासष्ट. तर मी तुम्हाला सांगितलं तसं मित्रांनो की एन टी ड आणि ओपन हे जवळपास सेम सिमिलर याच्यामध्येच येतात. तर सहाशे एकोणसाठ मध्ये थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला आणि मुलगी एन टी ड ची थर्ड राऊंडला जी लास्ट ऍडमिटेड किंवा जी लास्ट अलॉटेड मुलगी झाली तिचा स्कोर होता सहाशे सहासष्ट आणि ओपनच्या मुलीचा होता सहाशे पासष्ट. तर पाहिलं मित्र, एन टी पेक्षा ओपन पेक्षा एन टीचा इथं कट ऑफ मुलीचा एक मार्काने जास्त आहे. आता आपण सर्वात शेवटी जी चर्चा करणार आहोत ती ओबीसी कॅटेगरी बद्दल. तर ओबीसी कॅटेगरीमध्ये जो काही थर्ड राऊंडचा विद्यार्थी अलॉट झाला त्याचा स्कोर होता सहाशे एकसष्ट आणि त्याची रँक होती अठरा हजार तीनशे एकोणीस. हा ओबीसी कॅटेगरीतला आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ओपन, एन टी ड आणि ओबीसी ह्या तिन्ही कॅटेगरीचा जवळपास सेम सेमच स्कोर येतो. आणि ओबीसी मध्ये थर्ड राऊंडला जी लास्ट ऍडमिटेड मुलगी होती किंवा जी जिला अलॉटमेंट भेटलं तिचा स्कोर होता सहाशे एकसष्ट. म्हणजे थर्ड राऊंडला जो काही ओबीसीचा मुलगा अलॉट झाला त्याचाही स्कोर सहाशे एकसष्ट होता आणि मुलीचाही स्कोर सहाशे सहाशे एकसष्ट होता. फक्त रँकमध्ये थोडाफार फरक पडतो फरक पडतो मित्रांनो. याचा उद्देश म्हणजे काय आहे की एकाच स्कोरला म्हणजे रँकमध्ये फरक राहतो पण तुमचा जो स्कोर आहे तो स्कोर सेम असतो, त्याच्यामुळे रँकमध्ये मागं पुढं थोड्याफार नंबरने फरक पडतो. आता मी तुम्हाला मध्यंतरी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी व पालक मित्र ह्या गोष्टीत एक लक्षात राहू द्या की आपण ह्या चर्चासत्राखाली का चर्चा करतोय कॅटेगरी वाईज, तर तुम्हाला इथून पुढे तुमची प्लॅनिंग करता येईल की तुम्हाला किती अभ्यास करायचा जेणेकरून तुम्हाला कुठलं कॉलेज मिळेल. तर मी तुम्हाला अपेक्षा करतो की आज जो आपण चर्चा केली आहे गव्हर्नमेंट मेडिकल छत्रपती SAMBHAJINAGAR ही जी काही तुम्हाला माहिती दिली ही नक्कीच माहिती पूर्ण तुमच्यासाठी असेल याची मी अपेक्षा करतो. विद्यार्थी पालक मित्र, आपली ऑनलाईन पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे, ती आपण दोन प्रकारे करतो, एक तर ऑफलाईन आणि दुसरी ऑनलाईन. तर ऑनलाईनमध्येच आपण कसा बदल केलेला आहे ह्या वेळेस, म्हणजे ह्या वर्षीपासून कसं करणार आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला पालकाला इथे यायची समजा गरज नाही, तर त्यांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही व्हॉट्सअपची लिंक आहे त्याला जॉईन होऊन किंवा नंबरवर फोन करून तुम्ही आमच्या काउन्सिलिंगला जॉईन होऊ शकता. तसंच ऑफलाईनला तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन आमचे पूर्ण जी काही टीम आहे, मी स्वतः असतो, आमच्यासोबत चर्चा करून तुम्हाला काउन्सिलिंगबद्दल सर्व माहिती घेऊ शकता. आपण खूप कमी सीट घेतो जेणेकरून प्रत्येक पालकाला याबद्दल प्रॉपर माहिती देण्यात आम्ही प्रयत्न करतो, कारण की जास्त पालक आले तर मला आम्हाला प्रत्येकाला तितका वेळ देता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही लिमिटेड सीट घेतो. ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल त्यांनी जॉईन व्हावं. तुर्तास आपण इथंच थांबू. येणाऱ्या काळात आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल भरपूर बोलणार आहोत, त्याचे की त्याचे मार्क काढणार आहोत, त्या अनुषंगाने आपण कॉलेजची वेगवेगळ्या आपण कट ऑफ देणार आहेत. तर तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.